मनसेचे गटनेते संदीप देशपांडे आता आपल्यासोबत आहेत. संदीपजी, मनसेची भूमिका काय आहे?
नाही, निश्चितपणे आम्ही पहिल्यापासून माननीय राजसाहेबांनी ही भूमिका घेतली होती की या झाडांच्या कत्तली करून मेट्रोसाठी जी कारशेड प्रस्तावित होती आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी स्टे पण दिला होता.
हां,
म्हणजे भारतीय जनता पक्षाची जी तुम्ही जर बघितली असेल पूर्ण कार्यप्रणाली, तर ओपन स्पेसच्या बाबतीतही त्यांनी तेच केलं की सुरुवातीला स्टे दिला आणि नंतर तो स्टे उठवला. म्हणजे फक्त दुसऱ्या जागा अवेलेबल असून त्यांना आम्ही दाखवून दिलेल्या आहेत दुसऱ्या जागा जे शिफ्ट आणि या ठिकाणी होऊ शकतात, तर सुद्धा ती झाडांची तो नुसता मेट्रोसाठी म्हणून नाहीये, हे काही लोकांना जाणीवपूर्वक त्याचा फायदा पोहोचवण्यासाठी म्हणून हे धंदे सगळे चाललेले आहेत.
बरं, आता तुम्ही काय करणार आहात? तुम्ही आंदोलन करणार आहात की तुमची भूमिका काय?
तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावर उतरून याचा विरोध करू.
धन्यवाद संदीपजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा या सगळ्या संदर्भात मनसेची आक्रमक भूमिका आहे, मनसेचा विरोध आहे.